Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की माझ्या बागेमध्ये खूप मोठे मोठे असे फळांचे झाडं आहेत. तर त्यामध्येच हे चिकूचं एक खूप मोठं असं झाड झालेलं आहे आणि त्याला भरपूर असे फळं लागलेले आहेत आणि ते पिकतसुद्धा आहेत. दररोज मला झाडते वेळेस एक दोन फळ पिकलेलं खाली पडलेलं सापडतं, परंतु हे झाड मोठं असल्यामुळे ते तोडतासुद्धा येत नाहीत. म्हणून आज माझ्या मुलाला मी हे फळं तोडून घे तोडून घ्यायला सांगितलेले आहेत. बघू शकता हे खूप मोठं असं हे चिकूचं झाड झालेलं आहे आणि त्या इथे गाडी ठेवण्यासाठी जे शेड एरिया आहे त्यावरच याचे जास्त तर फां फांद्या गेलेल्या आहेत, म्हणून मला ते तोडूनसुद्धा घेता येत नाहीत. आणि ते मी आता माझ्या मुलाने हे बघू शकता खूप सारे असे फळं आज तोडून घेतलेले आहेत. आणि ते पिकवण्यासाठी मी इथे एका मोठ्या टोपल्यामध्ये असा पेपर ठेवून त्यामध्ये असे हे व्यवस्थित फळं ठेवून देत आहे. आणि हे फळं जर जास्त अशा उबदार जागेमध्ये ठेवले तर लवकर पिकतात. आणि फळसुद्धा तुम्ही बघू शकता खूप मोठं असं याचं फळ आहे आणि याला कुठल्याच प्रकारे मी रासायनिक खताचा वापर करत नाही. म्हणजे बागेमध्ये माझ्या कुठल्याच झाडांना मी रासायनिक खत देत नाही. माझ्या घरीच मी खत तयार करते. म्हणजे किचनमधील जे आपले स्वयंपाकघरातील वेस्ट असतं त्यापासूनच मी खत तयार करते. आणि माझ्याकडे मोठे मोठे झाडं असल्यामुळे त्याची पानगळसुद्धा होते आणि त्यापासून पाणीसुद्धा मला खूप मिळतात. आणि ते मी असे एका जाग्यावर जमा करून त्यामध्ये माती मिक्स करून थोडे गांडूळ टाकून त्याचं खतसुद्धा मी तयार करते. आणि एवढं छान खत तयार होतं, खूप छान खत तयार होतं. बाहेरून कुठल्याच प्रकारे खत विकत आणायची गरज नाही. आणि इथे बघू शकता हे जे फळं आहेत हे मी माझ्या मुलांनी जे तोडून घेतलेले आहेत ते तोडल्याच्या नंतर बघू शकता हे त्याच्या देठाच्या तिथून कसं व्हाईट व्हाईट असं चिकट चीक निघतो. तो जर कपड्याला लागला तर ते कपडेसुद्धा थोडे लवकर निघत नाही. तिथे बघू शकता हे असे फळं झाडालाच पिकून सुकून चालले होते, म्हणून आम्ही हे फळं आत्ता तोडून घेतलेले आहेत. आणि भरपूर असे फळं एका झाडाला मिळा हे बघू शकता खूप सारे फळं असे मला मिळालेले आहेत. आणि ते आता मी या पेपरमध्ये गुंडाळून व्यवस्थित असे गुंडाळून ठेवून त्यावर झाकण ठेवून एकाच ठिकाणी मी ठेवून देणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित असे पिकतील. दोन चार दिवसामध्ये हे फळं पिकतात, कारण या झाडाचे आता फळं पीक म्हणजे पिकायला सुरुवात झालेली आहे. तिथे बघू शकता आम्ही माझा मोठा मुलगा फळं तोडत आहे. मी एका हातामध्ये फळं घेण्यासाठी फळे घेत आहे आणि माझा छोटा मुलगा मला फळं देत आहे. म्हणजे आम्ही माझे मुलंसुद्धा मस्त असे फळं तोडत तोडून घेत आहेत आणि फळं तोडण्याचा आनंद घेत आहेत. म्हणजे आपल्याकडे जर झाडं असतील तर आपल्या मुलांनासुद्धा ते उत्सुकता असते की त्याला फळ लागलं, आता ते पिकत आहे, म्हणजे ते आपले प्रत्यक्ष डोळ्याने बघतात आणि तो एक आनंदसुद्धा वेगळाच असतो. काही फळं पिकूनसुद्धा खाली पडतात मस्त असे. आणि हे झाडाचे फळं तर एवढे खायला गोड आहेत आणि त्याला कुठल्याच प्रकारे रासायनिक खत नाही, प्युअर ऑर्गॅनिक आहेत आणि ते सुद्धा आपल्या बागेतील. म्हणून आपल्याकडे जागा असेल तर आपण असे झाडं लावू शकतो. Thank.